ठाकरेंचा नेता उदय सामंतांच्या भेटीला राजेश पळसकर यांचा उपशहर प्रमुख पदाचा राजीनामा. राजीनामा दिल्यानंतर थेट उदय सामंत यांच्या भेटीला. पळसकरांवर आहे उदय सामंतांची गाडी फोडण्याचा आरोप. सामंतांच्या भेटीनंतर त्यांना प्रवेशासाठी ग्रीन सिग्नल मिळालाय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवर शिंदे सेनेनं राबवलेलं ऑपरेशन टायगर आता यशस्वी होताना दिसतंय. राजन साळवींच्या प्रवेशानंतर अनेक छोटे मोठे प्रवेश शिंदे सेनेत होत आहेत, तर दुसरीकडे पुण्यातील ठाकरेंच्या सेनेला गळती लागताना दिसते. ठाकरेंच्या शिवसेनेतील एका उपशहर प्रमुखानं तडकाफडकी राजीनामा देत शिंदेंच्या सेनेत जाण्याची तयारी सुरू केली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर उपप्रमुख राजेश पळसकर यांनी तडकाफडकी राजीनामा दिलाय. विशेष म्हणजे पळसकर यांचा प्रवेश चर्चेचा विषयही ठरतोय. याचं कारण म्हणजे हे ते पळसकर आहेत ज्यांनी शिवसेनेच्या बंडखोरीनंतर पुण्यामध्ये उदय सामंत यांच्या गाडीवर हल्ला केला होता आणि आता त्याच पळसकरांनी शिंदे गटातील प्रवेशासाठी उदय सामंतांशीच हात मिळवणी केली. बावीस वर्ष शिवसेनेत काम केल्यानंतर पक्षाला अखेरचा जय महाराष्ट्र करत पळसकर यांनी uddhav thackeray यांना पत्र लिहिलंय. त्यात नव्यांना रामराम आणि निष्ठावंतांना थांब थांब, पक्षात अशी अवस्था असल्याने नाराज असल्याचं नमूद केलंय. शिवसेनेच्या पक्षफुटीनंतर पुण्यातील तानाजी सावंत यांच्या कार्यालयाची तोडफोड करण्यात आली होती. तसंच त्यानंतर उदय सामंत यांची देखील गाडी फोडण्यात आली होती. पळसकर यांच्यावर उदय सामंत यांची गाडी फोडण्याचा आरोप आहे. दरम्यान ठाकरेंच्या पक्षाचा राजीनामा दिल्यानंतर पळसकर हे शिंदेंच्या सेनेमध्ये जाण्याच्या तयारीत असल्याचं सांगितलं जातंय. मात्र त्यांच्या प्रवेशाला शिंदेंच्या सेनेमधूनच विरोध होत असल्याचं देखील समोर आले. त्यानंतर पळसकर हे आता उदय सामंतांच्या भेटीला गेलेत. मात्र राजेश पळसकर यांनी उदय सामंत यांची भेट घेतल्यानंतर सामंतांकडून त्यांना प्रवेशासाठी ग्रीन सिग्नल मिळाल्याचीही चर्चा आहे. तुम्ही निश्चिंत राहा आणि प्रवेश करा, तुमचं शिवसेनेमध्ये स्वागत आहे, असं उदय सामंत हे राजेश पळसकर यांना भेटीमध्ये म्हणाले असल्याचं सांगितलं जातंय. एकीकडे ठाकरेंच्या शिवसेनेला गळती लागल्याचं चित्र आहे, तर दुसरीकडे शिंदेंच्या शिवसेनेत इनकमिंग होत असल्याचं दिसतंय. पुणे शहरातूनही पदाधिकारी आणि कार्यकर्ते शिंदे सेनेत इच्छुक असल्याची चर्चा आहे. पुण्यातून ठाकरे सेनेच्या माजी आमदाराचा कमिटमेंट अभावी पक्षप्रवेश थांबलेला आहे. आता या माजी आमदारांचं मन uddhav thackeray आपल्याकडे वळवतात का, शिंदे सेनेत जाण्यापासून त्यांना रोखू शकतात का, हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं आहे. या व्हिडिओबद्दल तुमच्या कमेंट आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. राजकीय बातम्या आणि त्यांच्या विश्लेषणासाठी लोकमतचं यूट्यूब चॅनलही सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक पेजही लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. लोकमतसाठी पुण्याहून अश्विनी जाधव केदारी यांचा हा रिपोर्ट.